साईंच्या शिर्डीमध्ये प्रथमच राष्ट्रीय साईबाबा 64वी वरिष्ठ राष्ट्रीय शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन 29 आणि 30 एप्रिल 2024 रोजी करण्यात आलं आहे. याविषयीची माहिती देण्यासाठी हॉटेल साई संगम येथे पत्रकार परिषद संपन्न झाली. Indian Body Building and Fitness Federation यांच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. याप्रसंगी नगर जिल्हा असोसिएशन बॉडी बिल्डिंगचे पदाधिकारी आणि जिल्हा संघटनेचे पदाधिकारी हजर होते. 28 राज्यामधून जवळपास 700 महिला आणि पुरुष या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. तर स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंना निशुल्क निवास आणि भोजन व्यवस्था देण्यात आली आहे. तर जवळपास 20 लाख रुपये रोख रकमेची बक्षिसे देण्यात येणार आहेत. एकूण 17 वजनी गट महिला आणि पुरुष स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर याप्रसंगी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जवळपास 200 पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. तर साई पालखी निवारा येथे 29 आणि 30 एप्रिल रोजी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेमध्ये भारतातून मोठमोठे खेळाडू सहभागी होणार आहेत. याप्रसंगी Indian Body Building and Fitness Federation अध्यक्ष संजय जोशी, Indian Body Building and Fitness फेडरेशनचे सरचिटणीस डॉक्टर संजय मोरे आणि आयोजक संदीप सोनवणे आदींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आमच्यासोबत गेलेले काम करणारे माझे मित्र राजेश सावंत, मदनजी कडू आणि सर्वात महत्त्वाचं, आम्ही येणाऱ्या 20, 21, 22 सप्टेंबर मुंबईमध्ये नेस्कोमध्ये मिस्टर युनिव्हर्स ही आंतरराष्ट्रीय जागतिक स्पर्धा देखील आम्ही आयोजन करत आहोत 20, 21, 22 सप्टेंबरला. तर जगभरातून चांगले खेळाडू या ठिकाणी, त्याचं नियोजन आणि आयोजन आज माझ्या बरोबरीनं काम करणारे आमच्या या ठिकाणी संजयजी सोळंकी आले, त्यांचंही सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. सोबतच नगर जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, खऱ्या अर्थाने नगर जिल्हा खूप मोठा जिल्हा आहे आणि नगरमध्ये खूप मोठं काम आमचे मधुकरजी गायकवाड त्यांनी ज्या नगर जिल्ह्याला एक चांगलं स्थान दिलं आणि चांगले खेळाडू नगर जिल्ह्यामध्ये गेली सातत्याने 50 वर्षामध्ये घडवले, असा हा नगर जिल्ह्याचा खूप मोठा मान आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या नगर जिल्ह्यामध्ये स्पर्धा होत असताना जिल्हा संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी अभिनंदन. आपणाला खऱ्या अर्थाने या ज्या स्पर्धा आहेत या अतिशय महत्त्वाची स्पर्धा, मी आपल्याला अगोदरच सांगितलं, Indian Body Building and Fitness Federation ही 64वी राष्ट्रीय स्पर्धाचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. या स्पर्धेसाठी 28 राज्यातून 700 महिला आणि पुरुष असे खेळाडूंचं अपेक्षित आत्तापर्यंत 500 खेळाडूंची नावनोंदणी आलेली आहे. तर अंदाजे 700 खेळाडूंपर्यंत ही नावनोंदणी पुढे जाईल आणि येणाऱ्या 29-30 एप्रिल 2024 रोजी आपण ही स्पर्धा शिर्डीमध्ये आयोजित केलेली आहे. या ठिकाणी येणाऱ्या सर्व खेळाडूंचं निवास आणि भोजन ह्याचं संपूर्ण निशुल्क असं, खेळाडूंना कुठल्याही प्रकारचं आकारलेलं नाही. या ठिकाणी खेळाडूंसाठी जवळपास 20 लाख रुपये रोख रकमेची बक्षिसे आपण या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. स्पर्धा महिला आणि पुरुष अशा दोन वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. या स्पर्धा होत असताना बॉडी बिल्डिंगचे 10 वजनी गट आहेत, मेन्स क्लासिक 2 वजनी गट, मेन्स फिजिकचे 3 वजनी गट, महिलांचे वेगवेगळे बॉडी बिल्डिंग आणि महिलांचा दुसरा गट, असे एकूण 17 वजनी गटामध्ये महिला आणि पुरुष 17 वजनी गटामध्ये या स्पर्धेचं आपण नियोजन आणि या स्पर्धा या ठिकाणी आपण घेणार आहोत. खऱ्या अर्थाने ह्या स्पर्धा शिर्डीमध्ये घेत असताना आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय आनंद होत आहे की संपूर्ण भारतातून नव्हे तर जगभरातून साईंना आशीर्वाद घेण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात. मी ज्यावेळेला अमेरिकेत होतो, रात्रीच मी चर्चा आम्ही करत होतो, तो न्यूयॉर्कमध्ये आणि न्यू जर्सीमध्ये अतिशय सुंदर मंदिर बाबांचं आणि 1985पासून सातत्याने महिन्यातून 2-3 वेळा मी स्वतः शिर्डीला बाबांच्या आशीर्वाद घेण्यासाठी दर्शनाला मी स्वतः येतो. त्यामुळे 1985पासूनचा माझा प्रवास बॉडी बिल्डिंगमध्ये एक छत्रपती संभाजीनगरचे जनरल सेक्रेटरी ते आंतरराष्ट्रीय फेडरेशनवर 202 देशावर व्हाईस जनरल सेक्रेटरी पद, या पदापर्यंत आशीर्वाद जो मिळाला आहे तो बाबांचा मला मिळालेला आहे. मग सातत्यानं आशियाई फेडरेशनवर 4 वेळाला मला निवडून दिलं. आंतरराष्ट्रीय फेडरेशनमध्ये खऱ्या अर्थाने 147 देशांनी मला त्या ठिकाणी निवड केली. ही सगळी जी कृपा आहे हे साईंच्या कृपेने आपण या ठिकाणी सर्व श्रेय मला आशीर्वाद हा बाबांचा आहे. या स्पर्धा खऱ्या अर्थाने आपण घेत असताना ऐतिहासिक अशा या शिर्डीमध्ये खूप उत्साहाने आणि आनंदाने या ठिकाणी दर्जेदार खेळाडू, मग या ठिकाणी सर्व्हिसेस, सेना दलाचे, त्यानंतर वेगवेगळ्या विभागांचे, सोबतच 28 राज्यांचे असे जवळपास 200 पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पदाधिकारी या ठिकाणी येणार आहेत. त्यांचं निवास आणि संपूर्ण व्यवस्था आपण ही स्पर्धा जी घेत आहोत, ही स्पर्धा साई स्पर्धेचं ठिकाण ते काय?
साई पालखी निवारा.
साई पालखी निवारा, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि स्पर्धा ही सकाळी चालू होईल. 29 तारखेला सर्व खेळाडूंचे पदाधिकाऱ्यांचे आगमन असेल, त्या दिवशी रजिस्ट्रेशन 29 तारखेला होणार आहे आणि दिवसभर संपूर्ण खेळाडूंचं वजन तपासणी झाल्यानंतर सायंकाळी एक्झिक्युटिव्ह कमिटी आणि आमची वार्षिक सर्वसाधारण सभा ही संध्याकाळी 7 वाजता 29 तारखेला आणि 30 तारखेला स्पर्धेला सुरुवात सकाळी 9 वाजता आणि अशा प्रकारे 30 तारखेला सुरुवात झाल्यानंतर सायंकाळी ती स्पर्धा 7पर्यंत चालेल. संपूर्ण स्पर्धा ही 11 ते 12 तास चालणारी स्पर्धा आहे, कारण या स्पर्धेला भारतातून सर्वात मोठे खेळाडू या स्पर्धेची तयारी करत असतात, वाट पाहत असतात. महाराष्ट्रामध्ये आपल्या माहितीस्तव महाराष्ट्रामध्ये सातत्याने गेली 25 वर्षापासून जेव्हा मी महाराष्ट्राचा प्रथम जनरल सेक्रेटरी या पदावर गेलो तेव्हापासून जास्तीत जास्त राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि आशियाई स्पर्धा आपण या महाराष्ट्रामध्ये आणण्यामध्ये यशस्वी ठरलो आणि त्याचमुळे आज महाराष्ट्राची शरीरसौष्ठवची घोडदौड आणि शरीरसौष्ठवमध्ये चांगले दर्जेदार खेळाडू निर्माण होण्याची एक परंपरा आणि एक त्यांना संधी या महाराष्ट्रामध्ये आम्हाला देता आली. खऱ्या अर्थाने आम्ही 2009ला मिस्टर एशिया औरंगाबाद संभाजीनगरला घेतली होती. 2011ला जागतिक 65वी स्पर्धा मुंबईला 3 ते 7 नोव्हेंबरमध्ये आम्ही घेतली. त्या ठिकाणी जवळपास 99हून अधिक देश आणि 1000 बॉडीबिल्डर त्या ठिकाणी आले होते.
मुकेशच्या जिममध्ये तर मग त्यांनी मला सांगितलं अशी स्पर्धा म्हणून ते साहेब तुम्हाला ओळखते म्हणलो आपण अशा अशा कार्यक्रम होता आणि म्हणलं मला त्यांना भेटायचं आहे. मी साहेबांना एकदा निरोप दिला, साहेब आले नाही. मग शेवटी मग साहेबांना मी फोन केला, मग साहेबांनी लगेच येतो म्हणे. आणि योगायोगाने आमची भेट झाली आणि आपल्याला एवढी चांगली शिर्डीकरांना संधी मिळाली की आपल्याला एवढी मोठी स्पर्धा घ्यायच्यामुळे बाबांची बी प्रसिद्धी होणार आहे, बाबांचा बी प्रचार होणार आहे. आणि इथं सगळे बसलेले पत्रकार बंधू हे म्हणजे माझे घरचे साहेब, माझे घरचे लोक हे सगळे म्हणजे मोठे आहेत ते मला लहानचं मोठं होताना पाहिलेले, बाकी मित्रमंडळ आहे, त्याच्यामुळे पत्रकार आपले घरचे, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि हा एवढा मोठा कार्यक्रम आहे आपल्या शिर्डीकरांना पाहायला मिळणारी सर्वप्रथम ही अशी स्पर्धा शिर्डीत होती. याच्या आधी झालेली आहे, जिल्हा स्तरीची झालेली आहे, उत्तर महाराष्ट्र झालेली आहे, पण मिस्टर इंडियाची ही सगळ्यात मोठी स्पर्धा आज आपल्या शिर्डीचं भाग्य आहे की इथं होईल. आणि साहेबांनी मला काल शब्द दिलेला आहे, जर शिर्डीकरांनी सहकार्य केलं तर मी प्रत्येक वर्षी ही स्पर्धा शिर्डीत घेईन म्हणून. आणि दुसरी गोष्ट, साहेबांनी आपल्याकडून कोणतीही आर्थिक मदत घेतलेली नाहीये, हे सगळं त्यांनी त्यांच्या त्यांनीच केलेलं आहे. तर मी शिर्डीकरांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी त्यांचा फार फार आभार मानतोय. धन्यवाद.
मध्ये प्रथमच IBBFFची मिस्टर इंडिया स्पर्धा होत आहे. तर शिर्डीसारख्या छोट्या ठिकाणी ही मोठी स्पर्धा होणं हे आमच्या खेळाडूंसाठी भाग्य आहे. तसेच आमचे प्रेरणास्थान डॉक्टर संजय मोरे आणि आमचे आधारस्तंभ संदीप भाऊ सोनवणे यांनी या स्पर्धेसाठी भरपूर आयोजनाचं केलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही खूप खुश आहे. शिर्डीसारख्या ठिकाणी मिस्टर इंडिया स्पर्धा होणं ही सोपी गोष्ट नाही आहे. तर आमच्या खेळाडूंना जागतिक स्तरावर आणि मिस्टर इंडिया लेवलची स्पर्धा खेळण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत आहे. तर आमची खूप बॉडी बिल्डर म्हणजे एक अवघड परिस्थितीमधून जात असतो. त्यांना पाण्याचं कंट्रोल, त्यांना बॉईल जेवण, एवढी मोठी स्पर्धा म्हणजे कन्याकुमारीपासून ते लांबपर्यंत आपल्या शिर्डीमध्ये, हां, काश्मीर ते कन्याकुमारी हे शिर्डीमध्ये बॉडी बिल्डर येणार आहे. किमान 700 बॉडी बिल्डर आपल्या शिर्डीमध्ये 2 दिवस शिर्डीमध्ये फक्त बॉडी बिल्डर दिसणार आहे आपल्या. तर साई पालखी निवारा येथे 30 तारखेला मिस्टर इंडिया कॉम्पिटिशन होत आहे. तर आम्हाला शिर्डीसाठी आणि बाबांसाठी आम्हाला मेडलची आम्ही तयारी करत आहे आणि यापुढे आम्हाला मिस्टर युनिवर्स आणि मिस्टर एशियासाठी प्रिपरेशनसाठी डॉक्टर संजय मोरे आणि संदीप भाऊ सोनवणे यांनी सपोर्ट केला आहे.
साईबाबांच्या पावनभूमीमध्ये मिस्टर इंडिया स्पर्धा होती आहे. हे आम्ही खूप भाग्यवान समजतो आहे का शिर्डीमध्ये एवढी मोठी स्पर्धा होती आहे. मिस्टर इंडिया स्पर्धा म्हणजे खूप मोठी स्पर्धा आहे. ही शिर्डी मध्ये होणे म्हणजे शक्य नाही, पण आपले बॉडी बिल्डिंगचे जनरल सेक्रेटरी आशियन संजयजी मोरे सर यांच्या प्रयत्नाने होते, म्हणजे साईबाबांच्या प्रयत्नाने. ते खूप मोठे साईभक्त आहे. ते साईभक्त असल्यामुळं आणि साईबाबांची इच्छा असल्यामुळे आपल्याकडे ही खूप मोठी स्पर्धा होते. तरी सर्व बॉडी बिल्डरांनी याच्यामध्ये समावेश व्हावा आणि या स्पर्धेचा आनंद घ्यावा.
आज आपल्या इथून एक खेळाडू
चे आभार मानतो खूप खूप आणि संदीप भाऊ सोनवणे यांचे पण मी आभार मानतो की यांच्या प्रयत्नातून ही स्पर्धा इथे शिर्डीमध्ये होत आहे.
निश्चितच सांगताना मला फार आनंद होत आहे. आज शिर्डीच्या पावनभूमीमध्ये आज जी स्पर्धा होत आहे ही जिल्हास्तरीय नसून, राज्यस्तरीय नसून ही राष्ट्रीय लेव्हलची अशी स्पर्धा होत आहे का आज भूतो न भविष्य आत्तापर्यंत ही स्पर्धा अशी कधी या शिर्डीत झालेली आहे. आणि म्हणजे मला सांगताना असा आनंद होत आहे का ह्या स्पर्धेसाठी खेळाडू जितके ह्या स्पर्धेसाठी येणार आहे त्यामध्ये नुसतेच पुरुष नसून तर महिलासुद्धा आहे. आणि या ठिकाणी आज जी आपण कॉन्फरन्स मीटिंग केली, आमचे मित्र संदीप भाऊ यांनी सर्व आयोजन एकदम चांगल्यारीत्या या ठिकाणी केलेलं आहे आणि आम्हाला वेळोवेळी त्यांचे असे मार्गदर्शन पण पुढे भेटणार आहे. स्पर्धा होईपर्यंत आम्हाला त्यांच्या साह्यातनं आम्हाला भरपूर काही मदत मिळणार आहे का जेणेकरून ह्या स्पर्धेला अजूनही एक चांगलं रूप, एक स्वरूप निर्माण होणार आहे. आणि यांनीसुद्धा आज या स्पर्धेसाठी आज तो पार्टिसिपेंट म्हणून त्याची एक महाराष्ट्राच्या टीममध्ये निवड झालेली की तो महाराष्ट्रातून आज या स्पर्धेला भाग घेत आहे. त्यांना काही सपोर्ट संदीप भाऊ आमचे मित्र त्यांना करत आहे. असे संदीप भाऊकडून अपेक्षा आहे आम्हाला शिर्डीकरांना का असे काही जे गुणवंत खेळाडू आहे त्यांनी संदीप भाऊंनी त्यांना काही प्रमाणात अशी मदत करत जावी जेणेकरून शिर्डीमध्ये असे.
तर या पत्रकार परिषदेमध्ये प्रसिद्ध बॉडी बिल्डर लोकेश बसगडेकर याचा डेमोही संपन्न झाला.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी साई सुराळे, शिर्डी.